राज्यात विधानसभा निवडणुकीचा महत्त्वाचा टप्पा मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आज शहापूर विधानसभा मतदारसंघात जिजाऊचे निलेश सांबरे यांनी जिजाऊ कार्यकर्ते, पदाधिकारी यांची भेट घेऊन संवाद साधला, तसेच मतदान प्रक्रियेची माहिती घेतली. यावेळी निलेश सांबरे यांनी किन्हवली, सोगाव, दसई, शुलोत्तर, वासिंद, आसनगाव अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी भेट देऊन जिजाऊ कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. शहापूर विधानसभा निवडणुकीत रंजना उघडा ह्या जिजाऊच्या उमेदवार आहेत. शहापूर विधानसभा मतदारसंघात फिरत असताना लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा, असे आवाहन निलेश सांबरे यांनी मतदारांशी संवाद साधत असताना केले.